हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक, चेंबूरमध्ये गुलाबाचे फूल देऊन ईद साजरी करण्यात आली. रमजान ईद निमित्त सालाबादप्रमाणे यंदाही माजी नगरसेवक राजेंद्र माहुलकर तसेच माजी नगरसेविका सीमाताई माहुलकर यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नगराळे यांच्या संकल्पनेतून रमजान ईद निमित्त नमाज झाल्यावर चेंबूर मुकुंदनगर येथील जमाते नुरुल इस्लाम मस्जिद येथे मुस्लिम बांधवांना गुलाब वाटप करण्यात आले. सोबतच RCF police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गाठे साहेब व पोलीस अधिकारी उपस्थित होते. तसेच चांद बादशाह सय्यद असलम, मोहम्मद शेख, मेहबूब खान, उस्मान शेख, इरफान शेख, अक्रम खान, सूरज सुरवाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. कालच हिंदू नववर्ष गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यात देखील मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. हा एक आदर्श सर्व ठिकाणी घ्यायला हवा, असे आवाहन माजी नगरसेवक राजेंद्र माहुलकर यांच्या वतीने राजेंद्र नगराळे यांनी केले आहे.
माजी नगरसेवक राजेंद्र माहुलकर आणि माजी नगरसेविका सीमाताई राजेंद्र माहुलकर यांच्या वतीने मागील कित्येक वर्षापासून जेव्हा ईदचा नमाज सुटतो त्यावेळेला आम्ही सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतो. तसेच आपल्या RCF police स्टेशनच्या हे देखील याच्यामध्ये सहभागी असतात. म्हणजे आपल्या RCF police station आणि राजेंद्र माहुलकर साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हिंदू मुस्लिम एकतेचा हा संदेश इथे देत असतो. ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, हा संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करतोय. कालच आपला गुढीपाडवा झाला, हिंदू नववर्षाचं अतिशय धूमधाममध्ये स्वागत करण्यात आलं आणि अशा वेळेला सर्व हिंदू बांधवांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या आणि मुस्लिम बांधवांनी देखील हिंदू बांधवांना शुभेच्छा दिल्या. सद्गुरू हरदेवजी महाराज सांगतात, धर्म जोडता है तोडता नाही, तर आम्ही हे धर्म जोडायचा प्रयत्न करतो. हा भारत देश जर आपल्याला प्रगतीपथावर न्यायचा असेल तर हे माझे सगळे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब हे भाई भाई हा संदेश आम्ही याच्यातून देण्याचा प्रयत्न करतोय. आणि मी RCF police स्टेशनचे घाटे साहेब आणि या सर्व बांधवांचे आभार मानतो की ते ह्या रोजाच्या टायमाला असू दे किंवा कालचे पण वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणूक होती, अतिशय कर्तव्यदक्षपणे त्या सर्व गोष्टीमध्ये सहभागी होते. आणि असाच आपण सगळ्यांनी एकीने राहून, एकीचे बळ मिळते फळ, सगळ्यांनी एकीने राहून हा भारत देश आपण प्रगतीपथावर नेऊ. पुन्हा एकदा राजन माहुलकर आणि सीमाताई माहुलकर यांच्या वतीने सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. सर्वांची प्रगती हो, सगळ्यांना आनंदी जीवन जावो आणि आपला देश प्रगतीवर जावो. धन्यवाद.
आज का जो मिसाल है, बहुत बेहतरीन है. आप लोगों का भी इसमें शामिल है. हम लोग बहुत खुशी है इसमें.
सबको, पूरे मुल्क के लोगों को, और हम हमेशा यही दुआ करते हैं कि हमारे मुल्क हिंदुस्तान को अल्लाह हमेशा दिन दुनी रात चौगनी तरक्की दे और हमेशा आपसी भाईचारगी हो, मोहब्बत हो.
माहितीचा मेसेज आहे. PPT बनवायची. आपण जे निर्लेखन वगैरे केलेलं आहे ना, त्याची सगळी माहिती मुद्देवाईज आहे, त्यानुसार द्या तुमच्याकडच्या मुद्दे विचारात.
बाकी हमारे ख़जानची साहब ने बहुत अच्छा पैगाम दिया, वही हम सब के लिए काफ़ी है और आपस में मिलजुल करके रहें, यही हम सब के लिए दुआ।
समजलं ना? ते पण ठेवा आणि लोक ठेवा, तुम्ही हे करा.